ये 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 ये, मावशी आली, मावशी आली, ओवीची मावशी आली. कोण? सोनू मावशी. पण ओवी तर झोपलीये.
आई आई
हा, आता जस्ट झोपली आहे.
मम्मी कशा आहे? झोपलाय.
आता.
आता उठण्याची वाट बघायला लागेल, दुसरं काय करणार? ओवी, ए ओवी,
आणि कोण आलं दुसरं? ओवीचा मामा आलाय. हम्म? कुणाल मामा. हम्म. मावशीने काय गिफ्ट आणलं ओवीसाठी? हा, रितिकासाठी काय गिफ्ट आणलं?
ती बघ बघते.
अरे वा वा, बघते बघते बघते.
बाबू, हे बघ.
हे बघ काय आणलं, काय आणलं. छान छान गिफ्ट आणलंय.
आवडणार का बाबूला?
मग काय, आम्हाला आवडलं. आवाज आला ना आम्हाला.
Wow, look at this.
हे काय आहे? Fish fish. हा, इकडे घेऊन ये, इकडे घेऊन ये. सगळं घेऊन ये.
बाबू, हे बघ तुझं मी काय आणलं खेळायला.
<laughs> दुसरं काय आहे? ते धुवून द्यायचं, धुवून द्यायचं, धुवून द्यायचं. हा, वेगवेगळे आवाज आहेत.
ए ऋतू, ए ऋतू, ए ऋतू, हे बघ काय आहे, फिश आहे.
<laughs>
हॅलो ऋतू, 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 ऋतू.